नरहर कुरुंदकरांनी त्यांच्या एका पत्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे की ते छत्रपती शिवाजी महाराजांविषयी लिहिताना असं म्हणतात की मी शिवाजी महाराजांना इतर राज्यकर्त्यांपेक्षा कमी किंवा लहान मानायला तयार आहे, पण शिवाजी महाराजांपेक्षा लहान मानण्यासाठी शिवाजी महाराजांपेक्षा मोठं कोण आहे ह्या विषयीची ज्यावेळेस मी चिकित्सा करतो किंवा या विषयावर ज्यावेळेस मी इतर व्यक्तींचा अभ्यास करतो त्यावेळेस शिवाजी महाराजांपेक्षा मोठा व्यक्ती भारतात मला आढळून येत नाही. म्हणून मला शिवाजी महाराजांचं मोठेपण हे मान्यच करावं लागतं. हे शिवाजी महाराजांचं मोठेपण मान्य करायचं असेल तर नक्की औरंगजेबाने त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्या कुठल्या चुका केल्या त्या चुका मी तुम्हाला इथं सांगणार आहे. शिवाजी महाराजांच्या इतिहासाची सुरुवात किंवा औरंगजेब आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासाची जी सुरुवात आहे ती शिवाजी महाराजांचा जन्म झाल्याच्या 27 वर्षानंतर आहे. पण मजेची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस शिवाजी महाराजांचं वय वर्ष 9 आहे त्यावेळेस या औरंगजेबानं शहाजी महाराजांच्या सख्या चुलत भावाला म्हणजे खेळोजी भोसलेला मारून टाकलेलं आहे. एका युद्धामध्ये खेळोजी भोसले आणि औरंगजेब एकमेकांच्या समोर आले आणि त्या युद्धामध्ये औरंगजेबाने शहाजी राजांच्या सख्या चुलत भावाला मारलं. हा औरंगजेबाचा भोसले घराण्यासोबत आलेला पहिला संबंध. त्याच्यानंतर 1644 साली ज्यावेळेस शिवाजी महाराज पुण्यामध्ये आले, या पुण्यामध्ये इथं समोर लाल महाल होता, महाराज लाल महालात राहत होते, कसबा गणपतीची स्थापना केलेली होती. आणि या पुण्यात राहत असताना शिवाजी महाराजांनी इथं वेगवेगळ्या पद्धतीनं आपली जहागीर सांभाळण्याची सुरुवात केली. त्याच वर्षी हा औरंगजेब दख्खनेमध्ये सुभेदार म्हणून येणार अशा पद्धतीच्या वावड्या किंवा अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. म्हणजे त्यावेळेस औरंगजेब महाराष्ट्रात येणार होता. इसवी सन 1646 शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. त्या वर्षी औरंगजेबानं बल्ख प्रांत जो आहे अफगाणिस्तान, उझबेकिस्तान या भागातला, हा फार मोठं युद्ध केलं होतं आणि त्या युद्धामध्ये त्याला फार मोठा विजय मिळालेला होता. म्हणजे शिवाजी महाराजांची राजकीय कारकिर्दीची सुरुवात आहे. शिवाजी महाराज राजकीय दृष्ट्या या जहागिरीची व्यवस्था सांभाळतायत आणि त्याच वेळेस हा औरंगजेब एक मोहीम करतोय, अफगाणिस्तानात जातोय. आणि या मोहिमेमध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडली आहे. नजर मोहम्मद खान नावाचा तिथला त्या बल्ख प्रांताचा मुख्य आहे आणि अजीज खान नावाचा त्याचा सरदार आहे. बाबर हा त्या भागामधून हाकलून देण्यात आलेला माणूस आहे, त्याला त्या भागातून हाकलून दिलेला आहे आणि बाबर तिथून भारतामध्ये आलेला आहे. आणि भारतात आल्यानंतर बाबरच्या मनामध्ये कायम एक शल्य आहे, एक दुःख आहे की त्याला त्याचं जन्मस्थान कधी परत मिळवता आलं नाही. याच्यामुळे बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहान अशा 5 बादशांनी समरकंद, जे बाबरचं जन्मगाव आहे किंवा मुघलांचं मूळ गाव आहे फरगाना, ते भाग जिंकून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातला सहावा औरंगजेब होता. औरंगजेबानं त्या अझीज मोहम्मद सोबत, अझीज खानासोबत युद्ध करायला सुरुवात केली. दुपारपर्यंत युद्ध झालं, संध्याकाळ झाली तरी ते युद्ध जिंकता येत नव्हतं. औरंगजेब हत्तीवरून खाली उतरला, संध्याकाळची वेळ झाली, औरंगजेबाला नमाज पडायचा होता आणि भर युद्धामध्ये युद्ध चालू असताना औरंगजेबाने हत्तीवरून खाली उतरून जमिनीवर चादर अंथरली आणि युद्धभूमीच्या मध्यभागी औरंगजेबाने नमाज पडली.
याचा फायदा असा झाला की औरंगजेब युद्धभूमीवर नमाज पडतोय, या माणसाला हरण्याची आणि जिंकण्याची कुठल्याही प्रकारच्या गोष्टीने फरक पडत नाही. ह्या गोष्टीमुळे टोळीवाल्यांनी आपली शस्त्र टाकली आणि औरंगजेबासमोर शरणागती पत्करली. जे युद्ध औरंगजेब हारत होता ते युद्ध सहजासहजी जिंकला आणि त्याला कळालं की मला धर्माचा वापर राजकारणासाठी करता येऊ शकतो. आणि हे औरंगजेबाने ज्यावेळेस अफगाणिस्तानाच्या भागात केलं, त्याच वर्षी शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये तोरणा जिंकला, सिंहगड जिंकला, राजगड जिंकला. एकाच वेळेस हे दोन व्यक्ती जे पुढे जाऊन इतिहासात सर्वात मोठे शत्रू म्हणून एकमेकांसमोर उभा राहणार आहेत, ह्या दोघांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही अशा पद्धतीची. 1648 मध्ये शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, बारामती हा पूर्ण भाग आहे. ही शहाजी महाराजांची जहागीर आहे. आणि या भागामधलाच एक अतिशय महत्वाचा किल्ला आहे, जो किल्ला जिंकला शिवाजी महाराजांनी, सिंहगड किल्ला. त्याच्यामुळे आदिलशाह एकदम डिस्टर्ब झाला. आणि या शिवाजी महाराजांनी पुण्यामध्ये आणखीन एक प्रकार केला आणि तो विषय होता रांजाच्या पाटलाचे हातपाय कलम करणे. ज्या वेळेस इथे आदिलशहाचं राज्य होतं त्यावेळेस न्यायदान करण्यासाठीचा हक्क हा केवळ आणि केवळ सुलतानाला होता. पण शिवाजी महाराजांनी पुण्यामध्ये बसून न्यायनिवाडे करायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा जहागिरीची व्यवस्था हातात घेतली. या जहागीरतून मिळणारं उत्पन्न आदिलशहाला देणं बंद केलं, हा पहिला बंड. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी इथले किल्ले जिंकले, हा दुसरा बंड. आदिलशहाने शिवाजी महाराजांकडे दुर्लक्ष केलं होतं. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी काय केलं तर पुण्यामध्ये एका स्त्रीवर बदअमल केला. बदअमल या शब्दाचा अर्थ होतो छळवणूक, छेडछाड, बलात्कार नाही. बदअमल केला म्हणून शिवाजी महाराजांनी त्या माणसाचे हातपाय कापले. जर लोकांना पुण्यामध्येच न्याय मिळायला लागला तर ही लोक माझ्याकडे कशाला येतील, या गोष्टीमुळं आदिलशाह डिस्टर्ब झाला आणि त्यानं डेस्परेशनमध्ये उतावळीपणाने आपल्या सरदारांना हुकूम देऊन शहाजी महाराजांची अटक करायला लावली. शहाजी महाराजांची अटक झाली आणि शिवाजी महाराज आणि त्यांचे मोठे बंधू संभाजी महाराज या दोघांना हरवण्यासाठी आदिलशहानं दोन सरदार पाठवले. एक बँगलोरला गेला शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाकडं आणि दुसरा हा या महाराष्ट्रामध्ये पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला आला. तिथं शिवाजी महाराजांचं आणि आदिलशहाच्या सैन्याचं युद्ध झालं. महाराजांनी त्यांच्या आयुष्यात, आपण शिवाजी महाराजांना म्हणतो की शिवाजी महाराज गनिमी काव्याचे जनक आहेत, पण तुम्हाला ही गोष्ट कदाचित माहित नसेल, शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातली लढलेली सगळ्यात पहिली लढाई इसवी सन 1648ची ही मैदानी युद्ध होतं. खळद बेलसरच्या पायथ्याला, म्हणजे पुरंदरच्या पायथ्याला खळद बेलसरला शिवाजी महाराजांनी मैदानात उतरून युद्ध केलं. त्या युद्धात त्यांचा विजय झाला. याच्यानंतर शिवाजी महाराजांना वडिलांची सुटका करायची होती म्हणून त्यांनी शहाजहानसोबत पत्रव्यवहार केला आणि आपल्या वडिलांची सुटका व्हावी म्हणून मी मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारतो, मी मुघलांचा नागरिक आहे, अशी पत्र त्यांनी पाठवली. हे शिवाजी महाराजांच्या इकडे चालू होतं. त्याच वर्षी औरंगजेब अफगाणिस्तानात होता. औरंगजेबाला तिकडे एक विजय मिळाला होता, परंतु त्या मोहिमेमध्ये जवळजवळ 4 कोटी रुपये खर्च झाला. त्याच्यामुळे शहाजहान आणि त्यामुळे शहाजहान आणि औरंगजेब या दोघांमध्ये भांडण झाले. एका बाजूला शिवाजी महाराज 1648 1649 साली वडिलांच्या सुटकेसाठी सिंहगड किल्ला आदिलशहाला देतात आणि त्याच वर्षी दुसरीकडं शहाजहान आणि औरंगजेब दोघात भांडणं झाल्यामुळं वडिलांवर नाराज होऊन औरंगजेब राजकीय संन्यास घेतो. हे दोन व्यक्ती आहेत. शिवाजी महाराज महाराष्ट्रात आहेत, औरंगजेब उत्तर भारतात आहे. ह्या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत आणि पण या दोन व्यक्तींच्या आयुष्यामध्ये एकाच वर्षी सेम घटना घडतात आणि त्या घटनांचे रिझल्ट मात्र वेगवेगळे. औरंगजेब काय म्हणतोय? माझ्या वडिलांशी भांडण झाले, मी राजकारणातून संन्यास घेणार. शिवाजी महाराज काय म्हणतायत? माझ्या वडिलांना कैद केलंय, मी माझ्या वडिलांसाठी सिंहगड किल्ला सोडणार. एकाच नाण्याच्या या दोन बाजू आहेत, कुठली बाजू आपण स्वीकारायची आहे आपल्यावर. हे सगळं घडलं 1650 पर्यंत. शिवाजी महाराजांच्या वयाची 20 वर्ष उलटली आहेत. औरंगजेब आणि महाराजांचा अजून काही संबंध नाहीये. शिवाजी महाराजांची भांडणं ही आदिलशाहसोबत चालू आहेत. 1656 मध्ये म्हणजे शिवाजी महाराजांची वयाची 26 वर्ष झाली, त्यावेळेस औरंगजेब महाराष्ट्रात आलाय आणि त्यानं गोळकोंड्याच्या कुतुबशाहच्या विरोधामध्ये युद्ध करायला सुरुवात केली. 1656ला ज्यावेळेस इथं आला त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांकडे जावळी होती, पुणे होतं, सुपे होतं, चाकण होतं, इंदापूर होतं. जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रातला 70 ते 80% भाग शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यामध्ये आणलेला होता. आणि असं असताना हा औरंगजेब महाराष्ट्रात येतोय, तो इथल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा आढावा घेतोय. त्याला माहिती आहे त्याला आदिलशाही संपवायची. औरंगजेबाच्या वडिलांनी निजामशाही संपवलेली आहे. औरंगजेबाला आदिलशाही संपवायची, कुतुबशाही संपवायची. औरंगजेबाने कुतुबशाहीवर हल्ला केलाय. कुतुबशाहकडून औरंगजेबानं 3 कोटी रुपयाची खंडणी घेतली त्यावेळेस 1656ला. त्याच्याकडून 100 मन हिरे घेतले. गोलकोंड्याचा कुतुबशाह हा हिऱ्यांच्या खाणीचा बादशाह आहे. 100 मन हिरे घेतलेत त्यानं या युद्धामध्ये विजय मिळाल्याबद्दल. आणि त्याला आदिलशहाला हरवायचंय, त्याच्यामुळे त्यानं आदिलशहावर हल्ला करायला सुरुवात केलाय. आणि या वर्षी 1657 साली म्हणजे शिवाजी महाराजांच्या वयाच्या 27व्या वर्षी शिवाजी महाराजांनी आपलं पहिलं पत्र पाठवलंय औरंगजेबाला. आणि त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज औरंगजेबाला म्हणतात की मला कल्याण भिवंडी पाहिजे. कल्याण भिवंडी आपल्याला माहिती आहे कुठला प्रांत, कुठला भाग आहे. मुंबईच्या खाली कल्याण डोंबिवली आपल्याला माहिती आहे, त्याची कल्पना आहे. शिवाजी महाराज औरंगजेबाला रिक्वेस्ट करतात की मला कल्याण भिवंडी पाहिजे. तिथं त्यांना आरमार उभा करायचंय, तिथं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या नावा उतरवायच्या समुद्रामध्ये. आणि हे शिवाजी महाराजांचं आणि औरंगजेबाचं पहिलं बोलणं. वाटाघाटी फिसकटतात. शिवाजी महाराजांना औरंगजेब कुठल्याही पद्धतीनं रिस्पॉन्स देत नाही, कारण औरंगजेबाच्या दृष्टीमध्ये शिवाजी महाराज हे केवळ आणि केवळ जहागीरदार आहेत, आदिलशहाचे एक सरदार आहेत.
आणि हा बंडखोर आहे. औरंगजेब शिवाजी महाराजांचा उल्लेख शिवा, बंडखोर, काफर या शब्दांनी करायचा. त्यामुळे औरंगजेबाने शिवाजी महाराजांना महत्व दिलं नाही. औरंगजेबाने आपली दखल घ्यावी या एका गोष्टीसाठी शिवाजी महाराजांनी नगरवर आणि जुन्नरवर हल्ला केला. शिवाजी महाराजांनी जुन्नरच्या व्यापारी पेठेवर हल्ला करून तिथून खंडणी गोळा केली. आणि औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी पत्र लिहून सांगितलं, मला माफ करा, मला कल्पना नव्हती जुन्नर तुमचं आहे, मी तुमच्याच राज्याचा एक नागरिक आहे, म्हणून तुमच्या वतीने मी जुन्नरमधून आणलेली सगळी संपत्ती सांभाळते, मला फक्त कल्याण भिवंडी द्या. औरंगजेबाचं जुन्नर लुटलंय शिवाजी महाराजांनी. आणि शिवाजी महाराज औरंगजेबाला पत्र लिहून सांगतात की मला कल्पना नव्हती जुन्नर तुमचं, तुमची सगळी संपत्ती मी घेऊन आलोय पुण्याला, तुमच्या वतीने मी सगळी सांभाळतो, काळजी करू नका. याच्यावर औरंगजेब शिवाजी महाराजांना पत्र लिहून सांगतो की तू माझा एकनिष्ठ सेवक आहे याची मला खात्री पटली. कशी खात्री पटली? जुन्नरवर हल्ला केल्यामुळे. औरंगजेब म्हणतो शिवाजी महाराजांना की तू माझा एकनिष्ठ सेवक आहे ही माझी खात्री पटली आहे आणि तुझी निष्ठा सिद्ध करण्यासाठी मी तुला वारंवार संधी देईन, तू माझ्या कृपेचा अभिलाषी आहेस. आणि याच वेळेस औरंगजेब दुसरं पत्र लिहितोय आदिलशहाला, शिवाजीने तुमच्या मुलखात हल्ला केलाय, शिवाजीने तुमच्या मुलखातले किल्ले जिंकले, तुमचा प्रदेश जिंकलाय, तुम्ही शिवाजीला नेस्तनाबूत करा, शिवाजीला संपवा. आणि तिसरं पत्र त्याच वेळेस औरंगजेबाने लिहिलंय शाहिस्ते खानाला, शिवाजीवर नजर ठेवा, शिवाजीने आपल्या जुन्नरवर हल्ला केलाय, शिवाला हरवा, शिवाला संपवा, शिवाचं अस्तित्व नष्ट करा. हे एकाच वेळेस हा औरंगजेब तीन पत्र लिहितोय. शिवाजी महाराजांना सांगतोय की तू माझा एकनिष्ठ कृपेचा अभिलाषी आहेस. आदिलशहाला सांगतोय तुझ्या भागामध्ये शिवाजी महाराजांनी उपद्रव केलाय, शिवाजीला संपव. आणि हाच औरंगजेब तिसरं पत्र लिहितोय आपल्या मामाला शाहिस्ते खानाला आणि सांगतोय शिवाजीला संपव. आणि या गोष्टीवर शिवाजी महाराज रिॲक्ट कसे होत आहेत? शिवाजी महाराज औरंगजेबाला पत्र लिहित आहेत. शिवाजी महाराजांचं पत्र औरंगजेबाला गेलंय. हे औरंगजेबाने 14 जुलै 1659ला, म्हणजे ज्या वर्षी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं त्याच्याबरोबर 3 महिने आधी औरंगजेबाने शिवाजी महाराजांना पत्र लिहिलं. त्या पत्रात औरंगजेब काय म्हणतो? माझा राज्यारोहण समारंभ झाला, म्हणजे माझा राज्याभिषेक झाला, माझ्या राज्याभिषेकाला तुझा दूत माझ्या दरबारात उपस्थित होता, तुझ्या दूताचा मी सन्मान केला, त्या दूताकडे मी तुझ्या तब्येतीची चौकशी केली, विचारपूस केली, माझ्या भावांसोबत मी युद्ध केलंय, दारा बंडखोर निघाला, मी दाराला मारून टाकलं, मुरादला आता तुझ्यावर आदिलशाहीचा प्रदेश बेछेरा करण्याची जबाबदारी आहे. माझा विश्वास आहे की तू माझ्या एकनिष्ठेस पात्र होशील, तू माझ्यासोबत असाच राहशील आणि मी त्याच्यामुळं तुला काही भेटवस्तू पाठवतोय. मी राज्याभिषेका दिवशी सिंहासन ग्रहण केलं म्हणून तू मला पाठवलेल्या अभिनंदनपर पत्रामुळे मी खुश झालो. हे शिवाजी महाराजांना औरंगजेबाने लिहिलेलं पत्र आहे अफजल खान वधाच्या आधी 1657.
आपला हा एक गैरसमज असतो की औरंगजेब आणि शिवाजी महाराज हे दोघं एकमेकांचे फार कट्टर शत्रू आहेत, म्हणून ह्यांनी कधी एकमेकांसोबत कुठल्याही पद्धतीचं बोलणं केलं नसेल. पण हा आपला गैरसमजच आहे, कारण शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातले सुरुवातीचे संबंध हे लव्ह अँड हेट रिलेशनशिप सारखे. त्यांना एकमेकांसोबत राहायचं नाहीये, त्यांचे भांडण आहेत, पण त्यांना एकमेकांशिवाय राहणं सुद्धा अवघड आहे, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. औरंगजेबाला माहिती आहे की जर आज मी शिवाला संपवलं तर आदिलशाहीला डॅमेज करणारा एक माणूस मी स्वतः संपवतो. आदिलशाही डॅमेज होणं हे माझ्या चांगल्यासाठी आहे. आदिलशाहीला.